नमस्कार मित्रांनो, अन्नत्याग आंदोलनाचा आज तिसरा दिवस. बच्चू कडूंची प्रकृती खालावलेली आहे. अनेक खासदार व आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे. आंदोलनाचा तिसरा दिवस असूनही सरकारकडून अजूनपर्यंत दखल घेतली गेलेली नाही. मग बच्चू कडू यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. मित्रांनो, बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ किसान युनियनचे नेते Rakesh tikket यांनी आंदोलनस्थळी काल भेट दिली. तसेच विसरोळी धरण बच्चूभाऊंच्या अन्नत्याग आंदोलनाचे समर्थनार्थ जलसमाधी आंदोलन आज करण्यात आले. तसेच मित्रांनो, तहसील कार्यालय चांदूर बाजार येथे बच्चूभाऊंच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ मुंडन आंदोलन करण्यात आले. धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार कैलास पाटील यांचा बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास पाठिंबा. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. विश्वजित कदम खासदार यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. तसेच उमरगा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार प्रवीण स्वामी यांनी सुद्धा बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास पाठिंबा दिलेला आहे. तसेच मित्रांनो, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश दादा सोळंके यांनी सुद्धा बच्चू भाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास पाठिंबा दिलेला आहे. तसेच नितेश कराळे गुरुजींचा बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास भेट व पाठिंबा देण्यात आलेला आहे. परभणी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार डॉक्टर श्री राहुल पाटील यांचं सुद्धा बेमुदत अन्नत्याग आंदोलनास पाठिंबा आहे. दर्यापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार गजानन लवटे यांनी आंदोलनाला भेट देऊन कालच पाठिंबा दिलेला होता. तर मग मित्रांनो, सर्व स्तरावरून अशा प्रकारे पाठिंबा देण्यात येत आहे. आपणही या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी येणे गरजेचे आहे. तर मग बच्चूभाऊ कडू आज तिसऱ्या दिवशी काय म्हणाले त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व स्तरांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे.
तिसरा दिवस आहे, काही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न झाला का?
सरकार इतक्या लवकर मला नाही वाटत आमच्यासोबत बोलणं करेल. थोडं घायल होतील, एखादं एक दोन अवयव गेले म्हणजे सरकार थोडी आमच्यासोबत बोलणी करेल असं वाटतं. आणि आम्हाला त्यांच्याकडून, कारण त्यांची भूमिका अशी आहे, सरकारची सध्याची मानसिकता अशी आहे का कोणी आमच्या विरोधात बोलूच नये, आमच्या विरोधात कोणी आंदोलन करू नये, केलं तर त्याचं कसं मुरवाचं कसं जिरवाचं, अशा एकंदरीत भूमिका सरकारची असल्यामुळं मला नाही वाटत ते सध्या इतक्या लवकर याच्यामध्ये काही तोडगा काढेल असं चित्र दिसत नाही. काल राम ठाकरेंनी आत्महत्या केली वासनीच्या, 35-40 वर्षाचा तरुण होता आहे आणि त्याच्यावरून लक्ष देते का राम नावाचा ठाकरे मरण पावलाय. राम मंदिर बांधता आलं, ते पुण्य घेता आलं सरकारला, पण रामाची आत्महत्या थांबवता नाही आली, कारण व्यवस्था एवढी भरकटून टाकली का आजही अमरावती जिल्ह्यामध्ये फक्त अमरावती जिल्ह्याचा आकडा.